शहरामध्ये 10 वर्षानंतर जून महिन्यामध्ये 315 मिलीमीटर विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. शहर आणि पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक धरणातून पाण्याचा विसर्गही सुरू आहे. ramkund परिसरातल्या लहान मोठी मंदिरं जी आहेत ती पाण्याखाली गेली आहेत, तर दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी आलंय. गंगापूर धरण 65% जास्त भरलंय आणि तिथून 6000 क्युसेक वेगाने गोदावरी नदीत विसर्ग सुरू आहे. जायकवाडी धरणाच्या पातळीतही वाढ होतीये आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
nashik शहरासह परिसरामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरूच आहे. त्यामुळे nashik जिल्ह्यातील धरणांमध्ये जो पाणीसाठा आहे तो देखील झपाट्याने वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. nashikच्या गंगापूर धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये 6000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मी सध्या nashikच्या ramkund परिसरामध्ये आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हे संपूर्ण ramkund परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणचे जे छोटे मोठे मंदिर आहे ते देखील पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यासोबत या ठिकाणी असलेला जो पुराचा इंडिकेटर म्हणून समजला जातो तो दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत या ठिकाणी पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे गोदावरी नदी ही आता जी धोक्याची पातळी आहे ती देखील ओलांडू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आपण जर आजूबाजूचा परिसर बघितला, जे मंदिरं बघितले ते संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. यशवंत महाराज पटांगणापर्यंत हे पाणी पोहोचलेलं आहे. नागरिकांची देखील या पुराच्या पाण्यामुळे अडचण निर्माण होत असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी असलेले, महापालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी आणि पोलीस देखील तैनात असल्याचं पाहायला मिळतंय. हे संपूर्ण पाणी संभाजीनगरकडे वाहतं आणि जायकवाडीच्या पाणीसाठ्यात देखील त्या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता आपण वर्तवली जाते. त्यामुळे जायकवाडीच्या जे धरण आहे ते धरण भरण्यासाठी देखील मदत होते. सध्या जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने गंगापूर धरणातून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदीला सध्या पूरस्थिती निर्माण झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
nashikच्या सुरगाणा तालुक्यातील प्रसिद्ध भिवतास धबधबा सध्या खळखळून वाहतोय. धबधब्याच्या 1000 फुटांवरील उंचीवरनं कोसळणारा जलप्रवाह पर्यटकांचं लक्ष वेधून घेतोय. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम पट्ट्यात कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे भिवतास धबधबा चांगलाच प्रवाहित झालाय. गडचिरोलीतल्या अहेरी उपविभागामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे आलापल्ली सिरोंचा या राष्ट्रीय महामार्गावरच्या पर्यायी मार्ग वाहून गेल्यामुळे रहदारी ठप्प झाली आहे. मागील 2 ते 2.5 वर्षांपासून आलापल्ली ते सिरोंचा या राष्ट्रीय महामार्गाचं बांधकाम